एकोणीसशे ऐंशी पासून भारत गॅस वितरण करणाऱ्या kalyan मधील गुरुकृपा गॅस कंपनीचे संचालक महेश तपासे यांची Maharashtra भारत गॅस वितरक संघटनेच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या नियुक्तीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष कैलास दुधाने आणि Maharashtra अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावाला वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी एकमताने पाठिंबा दिला. तपासे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की राज्यातील गॅसधारकांना उत्तम सेवा देण्यासाठी कार्यरत राहणार आहे. कोविड काळात वितरकांनी जीव धोक्यात घालून सेवा दिल्याची आठवण त्यांनी करून दिली. तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि लाडकी बहीण योजना अंतर्गत झालेल्या प्रभावी कामगिरीची त्यांनी माहिती दिली. ते पुढे म्हणाले, गॅस पाईपलाईनमुळे सिलेंडरची मागणी आता ग्रामीण व अविकसित भागापुरतीच मर्यादित आहे, ज्यामुळे वितरकांना आर्थिक अडचणींना सामना करावा लागतोय. तपासे यांनी नागरिकांना आवाहन केलं की सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून दर पाच वर्षांनी रबर ट्यूब बदलावी, अधिकृत वितरक मेकॅनिकलकडून तपासणी करून घ्यावी आणि सिलेंडर घेताना ओ टी पी नोंदवणे बंधनकारक आहे. या संदर्भात महिलांसाठी गॅस सुरक्षा शिबिर घेण्याचं मनोदयही त्यांनी व्यक्त केलं.
Maharashtra भारत गॅस वितरक संघटनेच्या एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंटपदी माझी काल निवड राज्याच्या संघटनेनी तसंच देशपातळीवरच्या भारत गॅस संघटनेने केली. मी मनापासून राष्ट्रीय अध्यक्ष कैलास दुधाने, राज्याचे अध्यक्ष अविनाश शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. वास्तविक kalyan शहरामध्ये एकोणीसशे ऐंशीपासून आमची गॅस कंपनी कार्यरत आहे आणि आज Maharashtra च्या गॅस वितरक संघटनेच्या एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर ग्राहक सेवा सुलभ, जलद कशी काय करता येईल याच्यासाठी राज्यभर माझा प्रयत्न राहणार आहे. अनेक प्रश्न गॅस वितरकांचे आहेत जे राज्य स-, सरकारकडे प्रलंबित आहे आणि आपल्याला माहीत असेल की कोविडच्या काळामध्ये ज्या सबंध राज्यामध्ये, देशामध्ये लॉकडाऊन होता तेव्हा फक्त गॅस वितरकच काम करत होता. गॅस सिलेंडर घरपोच मिळत होते. जीवाची पर्वा न करता व्यवस्थितपणे गॅस सिलेंडर वितरकांनी पाठवले, लोकांना जेवणाची त्याच्यामुळे सोय झाली. आणि अशा पद्धतीने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, ह्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना, अ, मदत करून त्यांना गॅस वितरण करण्याचं काम वितरक संघटनेने केलं. त्याच पद्धतीने राज्य शासनाची योजना असेल, केंद्र शासनाची योजना असेल, ह्याच्यामध्ये भरीव कामगिरी Maharashtra भारत गॅस वितरक संघटनेने केली, वितरकांनी केली. त्याचं कौतुकही राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने केलेलं आहे. माझा प्रयत्न राहील की Maharashtra मध्ये भारत गॅस धारकांकडे कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होऊ नये, त्यांना वेळोवेळी त्यांची सुरक्षा तपासणी व्हावी, पाच वर्षातून एकदा त्यांची रबर ट्यूब बदलण्यात यावी, पाच वर्षातून एकदा त्यांची अत्यावश्यक तपासणी ज्याला म्हणतो मॅन्डेटरी इन्स्पेक्शन ते केलं पाहिजे. तसंच भारत गॅस धारकांनी आता के वाय सी करणं बंधनकारक आहे. मिळालेल्या सिलेंडरची ओ टी पी हे संगणक प्रकार प्रणालीमध्ये टाकणं बंधनकारक आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अत्याधिक सेवा देण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहणार.
Bureau report, Janshakti, Kalyan.